महात्मा फुले प्रतिष्ठानच्या वतीने निळगव्हाण, तालुका मालेगाव येथे थोर समाजसुधारक, शेतकऱ्यांचे कैवारी, स्त्री शिक्षणाचे आद्यप्रवर्तक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. फुले प्रतिष्ठानच्या वतीने सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीबाई फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, एकलव्य महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. सायंकाळी भव्य शोभायात्रा गावातून काढण्यात आली. यावेळी राजेंद्र भोसले यांनी मार्गदर्शन करून सत्यशोधक चित्रपट दाखवण्यात आला. कुस्तीगीर राहुल आयरे यांचा व नवीन नियुक्त पोलीस पाटील यांचा सत्कार करण्यात आला. अश्विनी जाधव, वैष्णवी भामरे, अक्षदा पटाडे, राकेश जाधव, प्रियंका आयरे, ऋषभ वाघ, हिमांशू वाघ, नंदलाल पवार, वेदांती शेवाळे या विद्यार्थ्यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन कार्यावर मनोगत व्यक्त केले. वैष्णवी भामरे मी सावित्री बोलते एक पात्री नाटक सादर करून क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचे संपूर्ण आयुष्य शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजा उद्धारासाठी व्यतीत झाले असून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून स्त्रियांना समाजामध्ये एक उच्च स्थान मिळवून दिले. विधवा विवाह, सत्यशोधक समाजाची स्थापना, स्त्री शिक्षण, सामाजिक न्याय, विषमता या संदर्भातील मार्गदर्शन करून महात्मा फुले यांना विनम्र अभिवादन केले. मुलींनी व मुलांनी विविध वेशभूषा करून पात्र दाखवण्याचा प्रयत्न. त्यात शिक्षिका राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महामानव इत्यादी कार्यक्रम यशस्वीसाठी प्रतिष्ठान सर्वच पदाधिकारी व पोलीस पाटील, तरुण मुला मुलींनी सहकार्य केले. शेवटी विपुल गरुड व तेजस प्रशांत गोवर्धन गणेश पटाडे यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रमास सर्व ग्रामस्थ, महिला, तरुण बंधू भगिनी उपस्थित होते.